व्हॉट्सअप ग्रुप झालेला आहे, तयार केलेला आहे कोणीतरी, फक्त माझ्यासाठीच केला आहे तो, त्याला बाकी दुसरं काही नाही, आपला अंबरनाथ. आणि तो तयार केलेला आहे दीपक बाबूराव पवार, एक लुख्खा सडक छाप माणूस, त्याने हा ग्रुप तयार केला आहे आणि माझ्याबद्दल आक्षेपार्ह मजकूर त्याच्यामध्ये टाकलेला आहे. उदाहरणार्थ नोटांच्याबद्दल काही लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, गोव्याला मी काहीतरी जमीन घोटाळा केला आहे असं म्हटलेलं आहे. तर मी त्याच्याबद्दल अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि तो गुन्हा दाखल झालेला आहे. विशेष महत्त्वाचं असं की गोव्याला गेल्या चार पाच वर्षात मी कधीच गेलो नाही. गोव्याला माझी एक इंचही जागा नाही, मी कधी गोव्याला जागा घेतली नाही. आणि असं असताना माझ्याबद्दल बदनामीकारक मजकूर त्याने टाकलेला आहे, तर त्याच्याबद्दल मी तक्रार दिलेली आहे. कायदेशीर मी त्याच्यावर कारवाई करणार आहे, कारण की बिहा बैर और संगत, बिहा बैर और संगत हमेशा अपने बरोबरी वालों से करना चाहिए. तर अशा लुख्या लोकांबद्दल मी त्याच्याशी वैरत्व घेणं माझ्यासारख्याला शोभत नाही, परंतु त्याने माझ्याबद्दल केलं, आणखी कोणाबद्दल करू नये म्हणून त्याच्याविरुद्ध मी गुन्हा दाखल केलेला आहे.